नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीची वाट पाहत दारापाशी बसलेलाच असतो. तेवढ्यात अर्जुनला साहिल म्हणजेच की चिठ्ठ्या करणारा त्या मुलाला अर्जुन आता आवाज देऊन बोलून घेतो. तर तो मुलगा आता अर्जुनकडे येतो आणि त्याला म्हणतो, काय रे अर्जुन दादा, काय करतोयस? तर अर्जुन म्हणतो, अरे वा, म्हणजे तुला माझं नावसुद्धा माहिती आहे, पण मला तुझं नावच नाही माहिती. तर तो मुलगा आता त्याचं नाव साहिल असं अर्जुनला सांगतो. त्याच्यानंतर तेवढ्यात बाहेर इकडे कुसुमताई कचरा टाकण्यासाठी आलेली असते. तर मग अर्जुन साहिलला सांगत असतो, तू चाळीतल्या सगळ्या लोकांना ओळखतोस, म्हणजे तू सायलीताईला सुद्धा ओळखत असशील. इकडे आता कुसुमताई अर्जुनला आलेलं पाहते, त्याचं बोलणं ऐकते आणि आता लगेच घरात निघून जाते. तर मग आता साहिल इकडे म्हणतो की सायलीताईला कोण ओळखत नसेल, सायलीताई खूप गोड आहे. तर मग आता साहिल सांगतो ती त्या घरात राहते. पण मात्र अर्जुन म्हणतो की सकाळपासून ती तर कुठेच दिसली नाही, तुला दिसली का ती? मग याच्यावरती साहिल म्हणतो की नाही दिसली. साहिल म्हणतो इथे गेटच्या बाहेर ना भाजीवाला टोपली घेऊन बसत असतो, तिथे जात असते भाजी आणायला, पण ती आज आलेली नाही दिसली. त्याच्यानंतर अर्जुन आता साहिलला म्हणतो, तिथे त्या घरामध्ये ना एकदा जाऊन बघू नये की सायलीताई घरातच आहे की कुठे बाहेर गेली आहे किंवा त्यांची तब्येत वगैरे बरी आहे की नाही तेवढं बघू नये. तर मग साहिल लगेच आता इकडे घरामध्ये सायलीकडे येतो. कुसुमताईने साहिलला आणि अर्जुनला बोलताना पाहिलेलंच असतं. मग त्याच्यानंतर साहिल कुसुमताई म्हणत म्हणत आता इकडे घरामध्ये येतो. सायली आता किचनमध्ये असते. कुसुमताई साहिलला म्हणते, बोल काय निरोप आणलायस? तर मग साहिल म्हणतो, निरोप बिरोप नाही, मी फक्त बघायला आलो होतो की सायलीताई ठीक आहे की नाही, आजारी बिजारी नाही आहे ना ती? मग कुसुमताई आता म्हणते, नाही सायली बरी आहे, का रे काय झालं? तर मग साहिल म्हणतो, अगं ती सकाळपासून दिसली नाही ना म्हणून विचारलं. आता इकडे कुसुमताई विचारते कोणाला नाही दिसली? तर मग आता कुसुमताईला सगळंच माहिती असतं. तर मग साहिल सांगतो, ते बाहेर दादा बसलेत ना त्यांना नाही दिसली. तर मग आता सायली इकडे साहिलचं सगळं बोलणं ऐकते आणि मग त्याच्यानंतर सायलीला समजतं की अर्जुन बाहेर आलाय म्हणून. त्याच्यानंतर आता कुसुमताई साहिलला म्हणते, बरं मला एक सांग, तू जेव्हा मस्ती करतोस तेव्हा तुझे बाबा तुला काय करतात? याच्यावरती साहिल सांगतो, ते मला खूप रागवतात आणि मला मारतात देखील, मला घराच्या बाहेर पडू नाही देत, गपचूप अभ्यास करत बस. मग आता कुसुमताई म्हणू लागते, हो ना, मग सायलीताईचे बाबासुद्धा तिच्यावरती रागावलेत, हा म्हणजे त्यांचा राग जाईल, पण तोपर्यंत ती शिक्षा केली आहे ती तुझे बाबा तुला करतात. सायलीताईला सांगितलंय की घराच्या बाहेर नाही पडायचं, खोलीतच बसून राहायचं. मग याच्यावरती साहिलला सगळं कळतं आणि साहिल लगेच आता बाय म्हणून तिकडनं निघून जातो. साहिल धावतच अर्जुनकडे येतो. अर्जुन विचारतो, पटकन सांग काय झालं, सायलीताई ठीक आहे ना? याच्यावरती साहिल सांगतो, हो ठीक आहे ती, पण तिचे बाबा तिच्यावरती रागावलेत आणि तिला शिक्षा केली आहे, तिला सांगितलंय की तू घराच्या बाहेर पडायचं नाही, आतमध्येच बसून राहायचं. मग आता अर्जुनच्या सुद्धा सगळं लक्षात येतं. अर्जुन आता स्वतःशीच म्हणतो, कळलं आता मला, असं काहीतरी करावं लागेल की ज्याने मधुभाऊंची ही शिक्षा फ्लॉप होऊन जाईल. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन साहिलला म्हणत असतो, जेव्हा मी नेक्स्ट टाइम येईल ना तेव्हा तुझ्यासाठी खूप मोठं चॉकलेट घेऊन येईल. आणि साहिल माझं एक काम करशील का, तुझ्याकडे पेपर आणि पेन असेल ना तर मग आणशील का प्लीज? तर मग साहिल लगेच पेपर आणि पेन आणण्यासाठी तिकडनं निघून जातो. पण मात्र अर्जुन इकडे सायली येण्याची वाटच पाहत असतो.
मग त्याच्यानंतर साहिल पेपर आणि पेन अर्जुनला आणून देतो. अर्जुन आता साहिलचे आभार मानतो आणि साहिल लगेच तिकडनं निघून जातो. त्यानंतर अर्जुन आता सायलीसाठी एक लेटर लिहितो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळे नाश्ता करण्यासाठी बसलेले असताना प्रिया इमोशनल होण्याचं नाटक करत सगळ्यांना म्हणत असते, अर्जुन फक्त तुम्हा सगळ्यांना मान देतो, पण मात्र माझं सांग, माझ्या भविष्यामध्ये काय लिहून ठेवलंय ग? फक्त काळोख का? साखरपुडा मोडलेली एक मुलगी आयुष्यभर त्याच मुलासाठी झुलत राहिली, हेच या भविष्याचं वर्णन असणार आहे. प्रिया असं इमोशनली बोलत असते की तिने घरातल्या सगळ्यांनाच एकदम इमोशनल करून टाकलेलं असतं आणि घरातल्या सगळ्यांनाच इकडे प्रियाची कीव येत असते. मग त्याच्यानंतर अस्मिता आता म्हणते की तन्वी पुरे कर गं, तुझं हे बोलणं पाहून मलासुद्धा रडू येईल. त्याच्यानंतर अश्विन आता शांतपणे प्रियाला समजावून सांगू लागतो की तन्वी खरंच तू तुझ्या फ्युचरचा आता विचार करायला हवा. कल्पना म्हणत असते फक्त तिनेच नाही तर आपण सगळ्यांनी आता विचार करायला हवा. कल्पना आता प्रियाला म्हणते तन्वी तुला आनंदात ठेवणं ही फक्त आता आमची जबाबदारी आहे. मग त्याच्यानंतर प्रिया आता म्हणू लागते आनंद या शब्दाचा अर्थसुद्धा मी विसरून गेली ग. फक्त तुमच्यासाठी मी चेहऱ्यावरती हसू आणते, तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करते आणि तुमची काळजी घेण्याचा प्रयत्न करते, पण मात्र ही गोष्ट आणखी किती दिवस चालणार आहे? हे घर मी माझं मानते, पण मात्र मी या घरासाठी परकीच राहणार आहे का गं? मग आता इकडे प्रियाचं बोलणं पाहता पूर्णाजी म्हणते की तन्वी असं काहीही बोलू नकोस. प्रिया आता आणखी बोलत असते की तुम्ही सगळे माझेच आहात, तुमच्यासाठी मी निखाऱ्यावरून चालायला सुद्धा तयार आहे, पण जीव नेमका कुठे गुंतवायचा ही गोष्ट मला आता कळायला हवी. यापुढे अर्जुनसाठी काहीही करताना मी दहा वेळा विचार करेल. ही गोष्ट दुर्दैवी आहे पण ही गोष्ट खरी आहे. प्रिया आता एकदम भयंकर नाटक करत ती खूप रडतीये, तिला खूप त्रास होतोय असं नाटक करते आणि लगेच रडतच तिकडनं निघून जाते. घरातले सगळे प्रियाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात आणि प्रियाच्या बोलण्यामुळे घरातले सगळेच अपसेट झालेले असतात. त्यानंतर अर्जुन सायलीसाठी आता त्या वहीमध्ये चिठ्ठी लिहित असतो. अर्जुन आता स्वतःशीच विचार करत असतो की मधुभाऊ तर आता आणखीनच स्ट्रिक्ट झालेत आणि ते सायलीवरती आणखीनच अपसेट असतील, पण त्यांना हे कळायला हवं की मी इथेच आहे नेहमीसारखा त्यांच्याबरोबर, पण माझा हा मेसेज मी त्यांच्यापर्यंत कसा पोहोचू. आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता भाजीवाला आता इकडे चाळीत येताना दिसतो आणि मग भाजीवाल्याचा आवाज ऐकता अर्जुन आता विचार करू लागतो की भाजीवाला आलाय आणि अर्जुनच्या डोक्यामध्ये आयडिया येते आणि तो लगेच भाजीवाल्याला आवाज देऊन बोलून घेतो. भाजीवाला शांतपणे तिथे बसतो आणि विचारतो की बोला कोणती भाजी देऊ तुम्हाला. तर मग आता अर्जुन भाजी कोणती घ्यायची याचा विचार करू लागतो. मग त्याच्यानंतर अर्जुन आता त्यांना म्हणतो माझं एक काम कराल का? फार काही नाही करायचं, फक्त एवढी ही चिठ्ठी ना त्या घरामध्ये नेऊन द्यायची. पण तो भाजीवाला म्हणत असतो साहेब काही गडबड झाली म्हणजे? पण मात्र आता अर्जुन म्हणत असतो काहीही गडबड नाही होणार, मी आहे ना. अर्जुन आता म्हणतो एवढी दिवसभरात भाजी विकली गेली तर किती पैसे मिळतात हो?
याच्यावरती तो माणूस म्हणतो, अहो साहेब काय सांगू तुम्हाला, दिवसभरात फक्त हजार दीड हजार रुपये मिळतात, नाहीतर कधी कधी ते सुद्धा नाही मिळत. तर मग अर्जुन लगेच आता हे सगळं पाहता लगेच त्याचं पाकिट काढतो आणि त्यांच्याकडनं त्यांची सगळी भाजी विकत घेतो आणि अर्जुन त्यांना तीन हजार रुपये देतो. आणि मग त्याच्यानंतर तो माणूस आता म्हणत असतो, अहो साहेब काही काय एवढे पैसे, पण मात्र अर्जुन म्हणत असतो ही तुमची मेहनत आहे. तर मग आता त्याच्यानंतर अर्जुन त्याला विचारतो, आता जमेल ना? तर तो भाजीवाला म्हणतो, हो नक्कीच जमेल. तर मग अर्जुन आता सायलीसाठी एक चिठ्ठी लिहितो आणि ती चिठ्ठी आता त्या भाजीच्या टोपलीमध्ये ठेवून देतो. अर्जुन आता म्हणतो, एक काम करा, आता ही टोपली घ्या, त्या म-, घरामध्ये जाऊन टोपली ठेवा आणि तुम्ही निघून जा, ओके. आणि मग त्याच्यानंतर तो माणूस आता इकडे अर्जुनला म्हणतो, पण साहेब टोपलीचं काय, भाजी तर विकत घेतलीत. त्याच्यावरती आता अर्जुन लगेच त्याला आणखी हजार रुपये देतो आणि त्याच्याकडनं ती मूर्खासारखी टोपलीसुद्धा विकत घेतो. तो माणूस आता भाजी घ्या भाजी घ्या असं म्हणत म्हणत आता इकडे सायलीच्या घरामध्ये येतो, ती टोपली ठेवतो. आणि मग आता इकडे सायली म्हणते, बघ कुसुमताई मला भाजी घ्यायला जमलं नाही ना, मग याच्यामुळे भाजीवाले दादा स्वतः दारात आले. तर तो भाजीवाला म्हणतो, ताई ही सगळी भाजी तुमच्यासाठीच आणली आहे, घ्या भाजी. आणि मग त्याच्यानंतर आता तो भाजीवाला लगेच तिकडनं निघून जातो. सायली कुसुमताई यांच्या दोघींनाही हे सगळं काय चाललंय काहीही समजत नसतं. कुसुमताई म्हणत असते, ही अशी टोपली कोण ठेवून जातं गं? याच्यावरती सायली म्हणते, जाऊ दे येतील ते, आपण भाजी घेऊयात ना. सायली आता एक एक करत भाजी घेऊ लागते. ती कोथिंबीरीची जुडी उचलते आणि त्याच्या खाली अर्जुनने दिलेली ती चिठ्ठी आता सायलीला दिसते. सायली लगेच त्यातला तो कागद उचलते आणि तो वाचू लागते. त्याच्यामध्ये अर्जुनने लिहिलेलं असतं की ही भाजी किती फ्रेश आहे, पण तुमच्या चेहऱ्या इतकी नाहीये आणि जोपर्यंत मी तुमचा फ्रेश चेहरा बघत नाही तोपर्यंत माझा दिवस कसा सुरू होणार, आणि मग आता तुमचा चेहरा मला दाखवणार आहात की नाही. अर्जुन इकडे बाहेर आता सायली येण्याची वाटच पाहत असतो. सायली चिठ्ठी वाचते आणि लगेच हसायला लागते. कुसुमताई विचारते, काय ग हसायला काय झालं? सायली लगेच आता लाजत असते आणि कुसुमताईला काही नाही झालं असं म्हणते. आता इकडे कुसुमताई म्हणत असते, काही नाही झालं का? मग चिठ्ठी वाचतीये ती काय भाजीवाल्याने तुला दिलीये का? बाहेर कोणीतरी येऊन बसलंय, त्यानेच पाठवली आहे चिठ्ठी, माहिती आहे मला सगळं. सायली लगेच आता लाजते आणि तिकडनं लगेच किचनमध्ये निघून जाते. सायली खुश असते, ती चिठ्ठी आपल्या उराशी कवटाळते आणि आता स्वतःशीच विचार करू लागते, तुम्हाला माझा चेहरा बघायचा आहे ना, पण हे एवढं सोपं नाहीये. आता मलाही दिसू द्या की तुम्ही बायकोचा चेहरा बघण्यासाठी काय काय करता. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया रूममध्ये येऊन मस्त मोबाईल पाहत असते. आता अस्मिता प्रियाला येते रूममध्ये असं समजतं. प्रिया लगेच त्या ग्लासमधलं पाणी आपल्या चेहऱ्याला लावते आणि रडण्याचं नाटक करत तिथे बसते. मग त्याच्यानंतर अस्मिता आता इकडे प्रियाकडे येते आणि तिला म्हणू लागते, अगं तन्वी काय चाललंय गं तुझं, बास ना, आणखी किती रडशील. प्रिया म्हणू लागते, मग काय करू मी, मी म्हटलं ना तुला की कोणालाच माझा त्रास नाही दिसत. अगं या घराला मी माझं मानते, पण मात्र इथे माझं असं कोणीही नाहीये. पण मात्र इकडे अस्मिता म्हणत असते, काही काय बोलतेस अशाने मी आता हर्ट होईल ना. प्रिया आता म्हणत असते, सगळं वरवरती असंच बोलतात, पण मात्र वेळ आली ना की सगळेच असे स्वार्थीपणा करतात आणि त्याच्यात तू सुद्धा येतेस. तर मग आता अस्मिता विचारते की तू काय केलंस? तर मग आता याच्यावरती प्रिया म्हणते, तू काहीच नाही करत ना, हाच प्रॉब्लेम आहे. तू फक्त स्वतःपुरता विचार करते. तुला सायलीला घराबाहेर काढायचं होतं तेव्हा तू मला मदत केलीस आणि आता ती गेली घराबाहेर, पण मात्र आता पुढे काय करायचं? तुला मी या घरामध्ये वहिनी बनून यायला नको आहे का? याच्यावरती अस्मिता म्हणते, अगं हवी आहेस ना, तुला मी किती वेळा सांगितलं. प्रिया म्हणू लागते, अगं पण तू स्वतः काहीच प्रयत्न करत नाहीये. अगं अस्मिता, तुझं या घरामध्ये वजन आहे. अगं तू अशी बोललीस ना की समोरच्यावरती त्याची छाप पडते, पण तू कोणाला पटवूनच देत नाहीये की मी इथे तुला तुझी वहिनी बनून यायला हवी आहे. तुझं बोललीस ना तरच त्याचा उपयोग होईल. आता इकडे प्रिया असं बोलली ते पाहता अस्मिता लगेच हरभऱ्याच्या झाडावरती चढते आणि प्रियाला म्हणते, काम झालंच म्हणून समज, मी आत्ता जाते आणि सगळ्यांशी जाऊन बोलते, ते सुद्धा माझ्या पद्धतीने. तू फक्त शांत हो, मी बघते काय करायचं ते. आणि अस्मिता लगेच आता इकडे हॉलमध्ये निघून येते. आता इकडे प्रिया लगेच स्वतःशी विचार करत म्हणते, ही पोरगी खरंच एवढी बावळट आहे का? हिचं थोडंसं कौतुक काय केलं आणि हिला डायरेक्ट खरंच वाटलं. जरा चावी मिळाली की हे खेळणं लगेच निघालं. काही असे ना, पण मात्र हिला अक्कल जरा कमी आहे, हे माझ्याच फायद्याचं आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे बाहेर अर्जुन सायली येण्याची वाट पाहत असतो, कारण अर्जुनला सायलीचा हसरा चेहरा पाहायचा असतो. पण मात्र सायली काय बाहेरच येत नसते. अर्जुन पाहतच असतो, पण मात्र तेवढ्यात त्याचं लक्ष आता तिथे बाहेर वाळू घातलेल्या सायलीच्या ओढणीकडे जातं आणि अर्जुन लगेच त्या चिठ्ठीमध्ये लिहू लागतो आणि त्याला सुचतं की त्याच्यात नेमकं काय लिहायचं आहे. अर्जुन आता तो कागद फाडतो, त्याची चिठ्ठी तयार करतो आणि मग आता इकडे घराच्या बाजूला येत कोणाचंही लक्ष नसताना सायलीची ती लटकवलेली ओढणी असते त्याच्यामध्ये आता ती चिठ्ठी लावून देतो, जेणेकरून ती सायलीला अशी सहजपणे सापडेल. सायलीची ती बाहेर लावलेली ओढणी असते. अर्जुन त्याच्यावरनं आता प्रेमाने हात फिरवतो आणि आता प्रेमाने त्या ओढणीच्या जवळ जात असतो. त्या ओढणीच्या प्रेमाने जवळ जात असतो आणि अर्जुन असा इमॅजिन करत असतो की जणू काय तो सायलीच्या जवळच आहे. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन आता भानावरती येतो आणि आता स्वतःला सावरत तसाच तिकडनं मागे निघून जातो. अर्जुन इकडे झाडाच्या जवळ येतो आणि सायली येण्याची वाटच पाहत असतो. तेवढ्यात आता शीतल अर्जुनला पाहते आणि आता अर्जुनला विचारते, अर्जुन भाऊ काय चाललंय, आज इथेच मुक्कामी की काय? अर्जुन इकडे शीतलकडे येतो आणि तिला म्हणतो की ॲक्च्युली मला परत तुमची एक छोटीशी मदत हवी होती. तर मग आता शीतल म्हणते, अरे देवा म्हणजे काय, आजसुद्धा मला चक्कर आणायची आहे का? असं परत परत जर झालं तर माझे सासरचे मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतील. अर्जुन आता म्हणतो, अहो शीतलताई तसं नाही, असं नाही करायचं आपल्याला. आता इकडे शीतल विचारते काय करायचं आहे, तर मग अर्जुन लगेच आता सांगू लागतो, अहो ते काय माहिती का, ती मिसेस सायलींची ओढणी आहे ना, त्याला मी एक चिठ्ठी अडकवली, तेवढी चिठ्ठी फक्त मिसेस सायलीपर्यंत पोहोचवायची. तर मग आता शीतल लगेच ते सगळं पाहत अर्जुनला म्हणते की अर्जुन भाऊ मी करेल तुमचं काम, पण तुम्ही किती रोमॅन्टिक आहात, असं जर आमच्या गौतमला सुद्धा शिकवा ना. मधुभाऊ तुमच्यावरती चिडलेत म्हणून तुम्ही वाटेल तसे प्रयत्न करताय आणि म्हणून तुम्हाला सायलीशी नीटनेटकं बोलतासुद्धा येत नाही आहे. म्हणजे आता ही तुमच्या संसाराची विलनाच झाली ना. मग याच्यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणू लागतो की नाही नाही, असं काहीही बोलू नका त्यांच्या बाबतीत, ते खूप चांगले आहेत. शीतल आता म्हणत असते, तुम्ही सायलीवरती एवढा प्रेम करता, मग मधुभाऊंचा राग नेमकं कशाबद्दल आहे? मग आता अर्जुनला काय सांगावं काहीही समजत नसतं.
अर्जुन आता म्हणतो, मी तुम्हाला सांगेल ते सगळं नंतर, फक्त तेवढी चिठ्ठी आतमध्ये जाऊन द्याल. पण मग याच्यावरती शीतल म्हणते, बरं ठीक आहे, मी करते काहीतरी. आणि मग शीतल लगेच आता इकडे ते अर्जुनने लटकवलेली ती चिठ्ठी घेते. सायलीचे ते बाहेर लटकवलेले आता कपडे काढते आणि मग त्याच्यानंतर कपडे देण्यासाठी आता इकडे घरामध्ये येते. सायली आणि कुसुमताई दोघी असतात. शीतल सायलीला म्हणते, मी बाहेर कपडे वाळत घालत होते, तुझी ओढणी वाळलेली दिसली, म्हटलं की सायलीला जरा देऊन यावं. मग त्याच्यानंतर कुसुमताई म्हणते, अगं thank you गं, मी बाहेर येणारच होते, पण मात्र बरं झालं तू माझं काम केलं. पण मात्र आता कुसुमताई आता शीतलच्या हातामधली ती ओढणी घेते आणि मग आता शीतल म्हणते की तू बाकी काहीही म्हण, तू आणि अर्जुन भाऊ दोघेही अगदी मेड फॉर इच अदर आहात. हे ऐकल्यानंतर तर आता सायलीला सुद्धा खूप आनंद होतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जनता चाळीमध्ये आता मीडियावाले आलेले असतात. ते सायलीला मधुभाऊंना वाटेल तसं प्रश्न विचारत असतात की मिसेस सुभेदार, तुमचं आणि अर्जुन सरांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नेमकं कसं होतं आणि तुमच्या आणि त्यांच्या संबंधातून जर मूल जन्माला आलं असतं तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे ते मीडियावाले मधुभाऊंना सुद्धा म्हणत असतात की तुम्ही जेलमधून सुटण्यासाठी स्वतःच्या मुलीचा बळी दिलात, हे खरं आहे का? तेवढ्यात आता तिथे अर्जुन येतो आणि तो मीडियावाल्यांना स्पष्टपणे सांगतो की तुमच्यामुळे माझ्या बायकोला त्रास झालाय, जर तुम्ही असं जर परत काही केलं आणि परत एक मिनटं जरी इथे थांबलात तरी तुमच्यावरती उद्या एवढ्या केसेस असतील ना की त्यातून सुटणंसुद्धा तुम्हाला महागात पडेल. हे ऐकल्यानंतर तर मीडियावाले भयंकर घाबरतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.